तर नमस्कार मित्रांनो, थोडंसं कामामुळे बाहेर गेलो होतो, जस्ट घरी आलोय, फ्रेश वगैरे काहीच नाही झालो. शिवानी ते सगळे बाहेर बसलेत आणि शिवानीला उद्या हॉस्पिटलमध्ये Admitt करायचे. त्यांच्या खूप अशा छान चर्चा चालू आहेत बाहेर. तर मी ब्लॉग शूट करतोय गपचूप, तर तुम्ही पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो आगे देखते.
A few moments later.
मग काल यांना गेला होता फोन.
नऊ महिने झाले का पूर्ण?
नानाला.
अगं नऊ महिने उद्या सहा दिवस होती
आता वीसच नऊ महिने सहा दिवस झाले.
झाले का?
आणि तिला आता त्रास होतो ना, श्वास बिवास गेला आणि जर काळजावर चढलं.
सहज मी बघा ना, इथं इथं छाती जवळ पोट लागत आहे.
काय म्हणले मग संतोष नाना?
हा मग तू कालच म्हणत होता Admitt कर, तर मी
संतोष नाना काय म्हणले?
Admitt व्हा
म्हणलं दोन
हा
म्हटले करू लगेच हे, पण आती म्हटले की नको शनिवार रविवार सोमवारी
हा मग काय यायचं जायचं उद्या मग
हे मी कशी
हम्म.
कशाला उगाच हे रिस्क घ्यायचं.
म्हणले सांगू का, हे शिकाव डॉक्टर असं या याच्या बायकोचं कसं केलं
मी त्यांना सांगितलं काय काय त्रास होतो, श्वास घ्यायला त्रास होतो, इथं काळजाला डोकं लागत ना,
तुम्हाला तोवर दम लागन का, द- दम निघन का हे आता मग
थकवा बिका लागतो उभं राहिलं तरी नाही का. मी त्यांना सांगितलं सगळं, पोटात दहा दिवस झाले दुखाते म्हटलं, आणि हात पाय कंबर विंबर दुखाते म्हटलं, आणि मग ते पोटाला श्वास घ्यायला त्रास झाला.
फिरलंच नाही बाळ, बाळ फिरलं नाही,
नाही नाही
नाही
पाय खालीच आहे का?
नाही हा.
अरे देवा.
अख्खा महिना नाही फिरले.
मग मी मग त्यांना रिपोर्ट रिपोर्ट दाखवलं, ते म्हटलं चेकअप बिकअप केला बरं का त्यांनी.
फिरलं असतं ना मग दिलं असतं त्यांनी इंजेक्शन कळीचं वगैरे मग.
नाही मग तरी त्यांनी चेक केलं.
नाही नाही फिरलं असतं ना, डॉक्टर खाली आला असतं ना मग इंजेक्शन देतात कळी कळवरलं.
हा. नाही म्हटले महिना झाला फिरलंच नाही ना, पहिल्या रिपोर्ट मध्ये पण फिरलं नव्हतं त्याच्यात.
नाही सांगते नवव्या महिन्यात फिरलं असतं ना मग दिलं असतं, पण आता फिरलंच नाही म्हणलं आता इलाजच नाही त्याला.
हा हा. आणि नाही येणार कळा, मला नाही वाटत कळा येते डोक्यावरती त्या.
नाही पाय खाली म्हणलं आता काय मग शिजरच करावं लागेल, पायाला वास लावं लागत.
हा सिजरच म्हंटली ती, सिजरच म्हंटली, सिजरच करायला लागेल म्हंटली. ही पण म्हंटली, त्यांना म्हटलं सिजरच करावं लागेल ना, तर ते म्हटले हा. मग म्हटलं मग कधी Admitt व्हायचं, त्रास होतो म्हटलं मला श्वास वगैरे घ्यायला म्हटलं मला, मग असं विकनेस जाणवतं, श्वास घ्यायला झालं थकवा लागतो, मग असं गळाल्यासारखं होतं.
हम्म.
मग म्हणजे आम्ही ठरवतो ते कधी Admitt करायचं, आणि मला कॅल्शियमच्या याच्या गोळ्या लिहून दिल्या, रक्त रक्त रक्तवाढीच्या.
बाबा का मला आता झालंय आता सगळ्यांना कुठं.
असं करते, इकडून मुंडकं इकडून मुंडकं.
हा
हे इथं आहे आता
फिरायला त्याला हेच नाही,
पाय जागेवर ठेवलेत, पाय ना हलवीत. पाय घे ना असं उलट,
पाहिजेच ठेवलं त्यांनी.
पाय हलवतो ते मारता असं कडला इकडं इकडं मार.
पण असं उलट घे ना.
असं उलट घे, मुंडका खाली घे, पाय वरती घे इथं.
हा.
जेव्हा मी झोपते ना कुशीवरती का मग इकडं असं पाय पाय मारत. मग ज्या कुशीवरती झोपन ना त्या कुशीवरती असं, त्या कुशीवरती पाय मारत असं खाली दबल्यासारखं होत असेल ना मग ते पाय मारत.
पाय मारत का? वन पाय मारत का?
हा असं इकडं पाय मारत कडल.
आणि इकडं आपल्या इकडं.
हा इकडं झोपलं इकडं.
दबत ना असं पोट, झोपच येत नाही त्याच्यामुळं.
काय केलं तुम्ही आमच्या? काय म्हणता?
हा
आईने काय सांगितलं का? काय केलं?
पोरं म्हणतात हाय ना, पोरं काय
हा, पोरं म्हणतात
मग
केलं आमच्या,
काय केलं?
आता कळत का नाही?
काय केलं आहे आमच्यासाठी.
हा, म्हणतात का नाही? मग आई होईल तेव्हा कळत काय करते आई, किती त्रास करायची. हा,
मग त्यांना त्या दिवशी म्हणलं चला मरू दे, कैची मारून टाकू तिकडे जाऊ हॉस्पिटलला. मला आता आता नाही म्हटलं, आता नाही, आता संपलं म्हटलं, आपली कॅपॅसिटी नाही.
मग त्या टायमाला विचार करत का माणूस काहीतरी आपल्या
उद्या बाय.
बोलताना विचार करतात का पोरं मग?
आईने आपल्या आईने आपल्यासाठी काहीतरी तस्ती काढली असेल. आता कशी कळती तस्ती? कोणतं बी तुझंच नाही, कोणचं बी म्हणते मी,
नाही मा नाही माय
कोणतं तेच आहे.
कोणते ते ते
कोणचं बी, मी काय तुझंच नाही म्हणत. म्हणजे असं ज्या
नाही, आपल्याला मान्य आहे, आपल्या आईने केले आपले. आपल्या पप्पाने काय, आपल्या पप्पाचं नुसतं पोटच वाढले. नाही पप्पाला टेन्शन घेते बरं का, पण आता इतके दिवस
फक्त फक्त टेन्शनच घेतात.
कसं होईन कसं होईन कसं होईन चाललंय ते,
बाकी नाही काही काही बाकी नाही काही, फक्त टेन्शन घेतात.
कसं होईन कसं होईन चाललंय त्यांचं. हा पण अख्खं वर्ष वर्ष पोटात ठेवायचं झालं. नऊ महिने मै कमी झालं का? नऊ साडे नऊ महिने झालं.
मग
तिथून पुढे सहावा महिना बाळाला सांभाळ,
मग बाई वर्ष दोन वर्ष तस्ती काढायची त्याची.
मग वर्षभर पोट ठेवण्यातच जात आणि तिथून
नाहीतरी आई बघ ना, सगळ्यांपेक्षा, वडिलांपेक्षा, माम्या मावसांपेक्षा किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीपेक्षा आई ही नऊ महिने जास्तच बाळाची जवळ असते.
हा,
आणि तिथून पुढे बाळ मोठं होतोपर्यंत दीड एक वर्ष
होतपर्यंत तिलाच तस्ती काढणे.
धरूनच. मग कोणाक रडलं तरी रडलं बाई तो बाळ धर हाय की नाही,
हम्म.
मग आणि आईला वाटत बाया माफ वाटायला
रडलं रडत कोणी घेतलं रडलं का त्याच्याकडे धर बाई तो बाळ रडत धरतो. हसत खेळत असल्यावर सगळी घेणार, रडायला लागलं परत ऐकत.
म्हणजे तर. हम्म मग नाही कोणी, मग आई कर बाई तू आता.
आई का आणून देणार.
हा हा
डिलिव्हरी झालेली असते.
डिलिव्हरी झालेल्या असतात ना, मग कोणाचं काय असतं.
ते दादांनी लगेच अडवून दादा म्हणतात कोणाला पाजायचं आता ते.
हा
नाही, सकाळी तिला सोडणार आणि मग माझं काय काम, तिथंच थांबायचं.
थांबायचं. पोराचा बाप कोण आहे सह्या करायला?
तिथं सहाय लागतील ना.
सोडणार आणि मी जाणार म्हणते तर डीजे वाजवायला.
फोन केला पाच मिनिटात येणार का?
उद्या Admitt करायचंय माणसाला, काही गांभीर्यच नाही तर त्यांना डीजे वाजव डीजे वाजवायचंय त्यांना.
फोन केला पाच मिनिटात येणार का?
बघले उद्या सकाळचं नियोजन कसं काय होतंय त्याच्यावर.
उद्या बा बाळा बाहेर आलं आणि समजायला आला, मी म्हणन मी एकटीच गेलेले बाळा, मी एकटीच ऍडमिट झाले आणि एकटीच जन्माला लागून आले.
काय नाही, मी मी मी
तो पप्पा कुठेच नव्हता. तो
मी काय मी काल
पण माझ्याशिवाय तू दवाखान्यापर्यंत जाणारच नाही.
बाबा डीजे वर डीजे वाजता डीजे डीजे वाज आज जाणार नाही.
मग
नाही तसं तसं होईल
जायचं असल्यावर कसं जाते माणूस.
कसं काय जाशील?
वाया गेल्या होईल एक
ॲम्ब्युलन्स बोलवीन मी घरी.
कसं काय जाशील?
ॲम्ब्युलन्स.
हा ॲम्ब्युलन्स.
दादाला सांगून सकाळचा पाय पाय जा गा- म- कामाला, गाडी राहू दे इथं.
सार्थक आहे.
हा सार्थक
सार्थक येईन ना यार, येईन का रे गाडी चालवता?
नाना घरी
काय झालं?
सार्थक हा येईन ना.
राहणार म्हणलं तर राहणार नाही.
नक्की मग बघा.
मग स्कूटी येते की त्याला. मम्मीला सोडवतोय म्हटलं हिला काय झालं दवाखान्यात सोडीन आणि परत येईन आणि मला घेऊन जाईल.
काय त्या गाड्या ना रोडला गाडी
मग मग मला ये नाही तर मग कोणीच येणार नाही तर मला हात करायला लागेल गाडीला.
मिनिटात गाडी.
काय नको, मला फोन कर,
गाडीला
नाही नाही.
मी त्या अर्धा तासात गेट पास घेऊन येतो. एवढं एवढं काय
गाडीला हात करते, इथं गाडीत बसते, त्यांना म्हणत मला ऍडमिट करून घ्या. कोण नाही, एकटीच आहे मी. अं,
मला कोणच नाही.
मला कोणीच नाही, एकटीच आहे मी.
पहिला प्रश्न डॉक्टर मोठा विचार.
कोणचं?
हे हे कुठे, हे कोणाचं आहे, ते कुठे आहे?
हे कोणाचं आहे? ते म्हटलं पहिला प्रश्न डॉक्टर मोठा विचारी.
म्हणत हे कोणाचं आहे, ते कुठे आहे?
ते गेले डीजे वाजवाय, ते
कोणच नाही.
ते
गेले डीजे वाजवाय.
डीजे वाजवायला गेले.
ते गेले डीजे वाजवायला म्हणून.
त्यांना मी सांगून ऐकलं नाही. ते म्हणले का मी डीजे वाजून येतो आणि मग नाही, ते म्हणले का मी डीजे वाजून येतो आणि मग जाऊ, पण मला त्रास होते, मी आले.
मग मला एकटीला जायला लागलं, आता घ्या मला सई. हा ते म्हणजे सही कोणाची घ्यायची, मग म्हणून माझीच घ्या. तर मीच करीत त्याच्यावर सही, जे होईल ते होईल.
पप्पा मम्मी तूच होणार का? दोन्ही पण.
मग
आता आई, आता ना मोर आईचं नाव लागायचं.
हा आता खरं दोन हजार चोवीस चा नियम निघालाय, म- मुलाच्या पुढं आईचं नाव मग बाबाचं नाव आणि
हा, पहिला आईचं नाव,
मोदींनी मोदींनी काढलाय तो
मग हा आता ह्या वर्षीपासून
मग आडनाव.
पहिला आईचं, मग
मोदीचे नियम.
मग मग
बापाचं आणि मग आडनाव.
सार्थक, रोहिणी, दीपक.
ह्या वर्षीपासून मार्क लिस्ट वर आईचं नाव येईल इथून पुढं.
ते आलं माझ्या टपकाने देणार.
येतो.
ते म्हणतात आई तूच आणि बाप तूच ना, मग पहिलं आईचं नाव लागणार आहे आता.
हा लागणारच आता. आता यांचा ह्या वर्षीचा निकालाला तर असं नाव लागते तर सानिका रोहिणी दीपक पिंगळे.
हम्म. म्हणजे अशी
हं?
मग तू कसं लावणार?
कोण?
ते फक्त सानिका पिंगळे, <laughs> रोहिणी पण नाही, दीपक पण नाही.
नाही नाही, तू काय नाव सांगणार आता तुला?
आज आता आता ते नियम आलाय का?
हा आता आला ह्या वर्षी नियम आला पण.
आला पण.
मग दोन हजार चोवीस चा नियम आहे. मग आता तुला कोणी विचारलं
जाहीर पण केला का? जाहीर पण केला का?
मग आता नको.
कधी?
कधीच झाला कायद्याने मान्य पण झालं, कायद्याने मान्य झालं.
आठ दिवस झाले.
मा- मी दोन महिने झाले ऐकते हे का झालं म्हणून आईचं नाव लागणार.
मग आमच्या रिझल्ट नाव आलं पाहिजे या वर्षी.
मग रिझल्ट आता नाव आलं पाहिजे होतं ना.
आता लगेच कस काय येईल नाव?
हा मग
आता इथून पुढं
मग नियम दोन महिन्यापूर्वी आले.
नियम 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 कधी नोटाबंदी कशी झाली? एका दिवसात नोटाबंदी झाली का नाही?
एका रात्रीत.
रात्रीत नोटाबंदी झाली का नाही? तर नियम तो नियम आहे.
तर आता दोन महिने झाले ना तो ऐकती.
नावला मला शिकवायचं. तू काय तुला नाव विचारलं इथून पुढे तू काय सांगणार?
अग
तुझं नाव काय?
सानिका दीपक पिंगळे.
असं नाही सांगायचंय. सानिका रोहिणी दीपक पिंगळे असं सांगायचंय.
मग कसा
ते का लग्नपत्रिका आहे काय तिच्या?
बघ की नाही ते आणि जा- तसं जर झालं ना सारखं तुम्हाला काय तुम्हाला द्या ना सहयोगला नेऊन पार्टी द्या ना.
काय? हा,
हा चल हा चल, ते
सहयोगला नाही जा
संयोगला कमी पैशात आहे.
लय लय काय तीनशे चारशे रुपये खर्च होईल. खाऊन खाऊन काय खाशील?
तरी पण चालतंय मला.
मग काय
हा बघ,
काय खाऊन
बाळा आता डबल खाते त्या.
एवढं
हा
डबल खाते आता.
हा, आता
हा खाऊन ना.
व्हिडिओ कॉल चालला इथे.
चालतंय बघ होणार.
आधी एकच रोटी खाते, आता दोन दोन तीन तीन रोट्या खाते
हा का दीदी?
काय काय डबल काय खाऊन खाऊन
है ना.
बघा लक्ष ठेव, यांनी रेकॉर्ड केले लक्षात ठेव.
हा
आणि तू तुझ्या स्वतःच्या पैसे पप्पा का पैसे द्या मला, माझे आजी का पैसे द्या मला, मागितलं ना मग
हा नाही नाही पैसे
हा, असं नाही मागायचं.
बघ.
हम्म.
मम्मी दे न पप्पा दे न आजी दे.
हा.
तू दे.
त्याचं पेमेंट झालं करीन.
हम्म
तर आपलं साडेचार येते.
नाही, आता नाव कसं व्हायचं? सानिका रोहिणी दीपक पिंगळे असं.
हम्म कोणी नाव विचारलं असंच
मी सांगणार होतो सार्थक पिंगळे, एवढं सांगणार.
आईन बाप उडाले.
आपलं नाव एवढं आहे.
आईन बाप बुड.
सार्थक पिंगळे.
बरं चला, घ्या बनवायला, चला भूक
ओनली सात सात.
काय आता?
लागली आता.